मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेतर्फे प्रकाश जाधव उद्योगभूषण पुरस्काराने सन्मानित. प्रकाश जाधव अँड असोसिएट्स या फर्मचे प्रमुख प्रसिद्ध उद्योजक प्रकाश जाधव यांना उद्योगभूषण पुरस्काराने नुकत्याच पार पडलेल्या जळगाव येथील मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेच्या महाअधिवेशनामध्ये मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा समाजातील अनेक प्रतितयश उद्योजक या अधिवेशनात सहभागी झाले होते. निवडक उद्योजकांमधून सांगली येथील प्रकाश जाधव यांची निवड करण्यात आली. सामान्य कुटुंबातून पुढे आलेले श्री प्रकाश जाधव हे सांगली परिसरातील प्रकाश जाधव अँड असोसिएट्स या आघाडीच्या आर्किटेक्चर, प्लॅनर आणि इंटेरियर डिझायनिंग फर्मचे प्रमुख असून त्यांचे शाखा कार्यालय पुणे येथे आहे. प्रकाश जाधव आणि असोसिएट्स यांनी आतापर्यंत स्थानिक साहित्य व संकल्पनाचा वापर करून नाविन्यपूर्ण आणि समकालीन डिझाईन शैलीचा वापर करून आर्किटेक्ट जगात एक वेगळी शैली व आग्रहाचे स्थान निर्माण केले आहे. वास्तुविशारद आणि डिझायनर म्हणून काम करीत असताना प्रकाश जाधव यांना अनेक पुरस्कारही मिळालेले असून त्यांनी स्केचिंग, छायाचित्र तसेच बॅडमिंटन या खेळाची आवड आहे. भारतात व प्रदेशात मोठ्या प्रमाणात यांनी प्रवासही केला आहे. एकोणावीसशे शहाण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत त्यांनी व्याख्याता म्हणूनही काम केले. वरील सर्व गोष्टींचा विचार करून प्रकाश जाधव यांना उद्योगभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. त्यानिमित्त त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. जळगाव येथील छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहात झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विशेष पोलीस महानिरीक्षक, कारागृह, महाराष्ट्र राज्य डॉक्टर जालिंद सुपेकर, तर उद्घाटक म्हणून पुणे येथील मगरपट्टा सिटीचे निर्माते सतीश मगर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून लक्ष्मी हायड्रॉलिक सोलापूरचे शरद ठाकरे, नॅचरल शुगर इंडस्ट्रीज धाराशिवचे बी बी ठोंबरे, किर्दत ग्रुप ऑफ संभाजीनगरचे सुनील किर्दत, आयडियल ग्रुप सांगलीचे प्रकाश अवताडे, चिंतामणी मोटर्स सांगलीचे उज्ज्वल साठे, इश्वेत बायोटेक सिंदखेड राजाचे संजय वायाळ पाटील आदी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील, जळगाव जिल्हाध्यक्ष आबासाहेब पाटील, आमदार मंगेशदादा चव्हाण, मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष विजय घोगरे, ज्येष्ठ मार्गदर्शक अर्जुनराव तनपुरे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रदेश उपाध्यक्ष वैभव तळेकर, प्रदेश महासचिव संजय वायाळ पाटील, प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील, राज्य समन्वयक सुधाकर पाटील, प्रकाश अवताडे, सचिव भगवान शिंदे, विभागीय अध्यक्ष विशाल देसले, जळगाव जिल्हा उपाध्यक्ष संजय पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले.